दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत - नेरळ राज्यमार्गावरील देऊळवाडी येथील तब्बल पाच दुकाने चोरट्यांकडून लक्ष्य करण्यात आली आहे. शुक्रवारच्या पहाटे या दुकानांचे शटर उचकडून चोरट्यांनी यातील तेरा हजार रुपये रोख रक्कम चोरून पोबारा केला आहे. राज्यमार्गावर भर गर्दीच्या ठिकाणी झालेल्या या चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे पोलिसांनी या चोरट्यांचा लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात आली आहे. दरम्यान ही घटना सीसीटीव्हीत देखील कैद झाली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कर्जत बदलापूर राज्यमार्गावरील देऊळवाडी येथे रस्त्यावर पाच दुकाने आहेत. शुक्रवार दिनांक सात जून रोजी पहाटेच्या सुमारास या दुकानाचे शटर चोरट्यांनी उखडून आत प्रवेश केला. तसेच दुकानातील तेरा हजार रुपयांची रोकड चोरून नेली. दुसऱ्या दिवशी दुकानाचे मालक दुकान उघडायला आले असता त्यांच्या लक्षात संबंधित प्रकार आला. त्यामुळे त्यांनी तडक कर्जत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या चोरीच्या घटनेसंदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार समीर भोईर हे करत आहेत. lokshakti live साठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.